हॅलो अर्जुन खोतकर याचा मला परत फोन आला होता yes, तर ते गणपती मंडळांना काहीतरी तुम्ही मगाशी आपलं बोलणं झालं ना त्याच्यावर oh, oh, गणपती उत्सव मंडळानं काहीतरी सेवा शुल्क लावला होता काय oh, oh. किती पैसे प्रत्येक हजार रुपये अडीच हजार मंडळ आला yes, आता सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आता आपला उत्सव सण साजरे करतात आपली संस्कृती जोपासतात ना त्यांच्यावर कुठं पैसे लावायचे काय होतं आपल्याकडे नसल्यामुळे फायनान्सची अडचण होती तर ते नाही ते रद्द करा, करा। आणि तुम्हाला काय कुठं कामासाठी काय ह्याच्यासाठी लागले तर विकास आहे ना आपला बरोबर तुमच्यामुळे खूप काम झाले हा तुमच्यामुळे खूप काम झाले सर जालन्याचा म्हणजे पूर्ण चेहरा बदलला सर मुख्य दोन तीन वर्षात हो ने, ने, ना यस सर सर आपण एकदा व्हिजिट करणं आवश्यक आहे सर हो नाही नाही आता तुम्ही सांगितलं मला अर्जु आर। नाही अर्जुन खोदकर आपला अर्जुन खोदकर सारखं मला फोन करत होते की ते गणेशोत्सव मंडळा बाबा पैसे त्यांना लावू नका लावू नका म्हणजे ठीक आहे लावू आपण रद्द करू यस सर करू शकतो सर उद्या सांगतो हा उद्याच रद्द हे टाका काय ते जे आहे हा आणि अर्जुन खोतकर मला पण सांगा बाबा आम्ही ते रद्द केलं म्हणून हा हा आता मग मला आता तुमच्याशी बोलणं झाल्यावर परत फोन आला होता की जरा आई त्यांची जरा परत बोलून घ्या कन्फर्म करून घ्या वेळेला अरे बोलणं झालं माझं कन्फर्म झालं ठीक आहे ते रद्द करून टाका सेवा शुल्क गणेशोत्सव मंडळाचा Yes, आणि अर्जुन खोतकर यांची मागणी मान्य करा oh, sir, oh, sir. ठीक हो